वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुक्यातील कसमादे परिसर विकास मंडळ संचलित विठेवाडी येथील डॉक्टर दौलतराव आहेर अनुदानित आश्रमशाळा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे आज आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. एकवीस जून दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय योग दिन. कसमादे परिसर विकास मंडळ संचलित विठेवाडी येथील डॉक्टर दौलतराव आहेर अनुदानित आश्रमशाळा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे आज आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका ज्योत्स्ना सूर्यवंशी, प्राथमिक मुख्याध्यापिका पुष्पा देवरे व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, सुरेखा गांगुर्डे, देवळा प्रतिनिधी. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.